शेतकरी मित्रांनो, सध्या मी कपाशीच्या शेतामध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता कपाशीची वाढ त्या ठिकाणी माझ्या नाकाच्या लेवलला त्या ठिकाणी आलेली आहे, काही छाती लेवलला आहे, काही खांद्या लेवलला आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अशा अवस्थेमध्ये जर तुमच्या कपाशी पिकाची इतकी वाढ झाली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला वाढरोधक संजीवकाचा वापर तर करायचाच आहे, परंतु त्या ठिकाणी तुम्ही शेंडे खुडून घेणं सुद्धा गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता आपण या ठिकाणी याचा त्या ठिकाणी शेंडा त्या ठिकाणी खुडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या कपाशी पिकाचा शेंडा खुडू शकता. आता शेंडे खुडल्यानं काय होतं की जर तुम्ही या ठिकाणी जर तो शेंडा खुडला तर शेंडा खुडल्यामुळे याच्या ज्या काय बाकीच्या ज्या काय फळफांद्या आहेत त्या ठिकाणी या फळफांद्याची वाढ त्या ठिकाणी होती. जर आपण त्या ठिकाणी चमत्कार, टाबोली किंवा जे काय वाढरोधक संजीवकाचा जर वापर केला तर त्या ठिकाणी झाडाची वाढ स्टॉप होते, त्याबरोबर जे काय फळफांद्या आहे, गळफांद्या आहे त्याचीसुद्धा वाढ स्टॉप होते. त्यासाठी आपल्याला काय करायचं तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या कपाशी पिकाचा त्या ठिकाणी शेंडा खोडून घेणं गरजेचं. तुम्ही बघू शकता आपण याचा या ठिकाणी इथे शेंडा खोडलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या कपाशी पिकाचा शेंडा खोडून घ्यायचा आहे आणि वाढरोधक संजीवकाचा वापर करायचा आहे, चमत्कार किंवा टाबोली. तर तो कशासाठी करायचा आहे की आपण जे आपल्या कपाशी पिकाला जे काय फुलगळ होत असेल, पातेगळ होत असेल तर याची स्टॉप करण्यासाठी किंवा जवळजवळ त्या ठिकाणी पाते लागण्यासाठी आपल्याला चमत्कार किंवा वाढरोधक संजीवकाचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं Bondre Agri Tech जे काही पेज आहे ते फॉलो करा. यूट्यूबला पाहत असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या तुमच्या पिकाची. धन्यवाद.